लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मद्यपान करून गाडी चालवणाऱ्यांवर कारवाई करण्याचा बडगा पोलिसांनी आता उगारलाय. सातपूर पोलिसांनी ड्रंक अँड ड्राईव्हच्या पार्श्वभूमीवर विशेष मोहीम हाती घेतली आहे. यात पिंपळगाव बहुला येथील नाक्यावर जवळपास सत्तर वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. दोन वाहनचालक मद्यपान करून वाहन चालवत असल्याचं निदर्शनास आल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. इतर वाहनधारकांकडून कागदपत्रांच्या त्रुटीमुळे चौदा हजाराचा दंड वसूल करण्यात आला आहे. Mumbai, पुणे या शहरातील घडलेल्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटनेनंतर अशी अप्रिय घटना नाशिक शहरात घडू नये यासाठी नाशिक पोलीस आयुक्तालय परिसरात ड्रंक अँड ड्राईव्हची विशेष मोहीम हाती घेतली जाते. या पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव बहुला येथील चेकपोस्टवर नाकाबंदी करण्यात आली आहे. नाकाबंदीत तब्बल सत्तर वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. यात विना कागदपत्र असलेल्या दोन मोटारसायकल जमा करण्यात आलेल्या आहे. मोटार वाहन कायद्यान्वये सतरा मोटार वाहनांवर चौदा हजार रुपये दंड आकारण्यात आल्याची माहिती वरिष्ठ निरीक्षक नलावडे यांनी दिली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.